हाय, हॅलो, नमस्कार. MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. bigg Boss marathi 5च्या घरामध्ये आपल्याला एक राजकीय चेहरा पाहायला मिळणार आहे. कोण आहे ती व्यक्ती, या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी जर तुम्हाला बिग बॉसच्या अशाच नवनवीन अपडेट हव्या असतील तर माझ्या MT Media चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, bigg Boss marathi 5 यावेळी खूप आगळं वेगळं असणार आहे आणि येणारे कंटेस्टंटही तितकेच तगडे आणि राडा करणारे असणार, यात काही शंका नाही. कारण मित्रांनो, सोशल मीडियावरून येणारी बातमीच अशी आहे की आपल्याला घरामध्ये कन्फर्म एक राजकीय चेहरा पाहायला मिळणार आहे, ज्या नावाने सोशल मीडियावर धुमाकूळ घातलेला आहे ते नाव म्हणजेच घनश्याम दरोडे. घनश्याम दरोडे छोटा पुढारी या नावाने फेमस आहे. कोणत्याही गोष्टीवर बेधडकपणे आपले मत व्यक्त करताना तो दिसतो. देशातील किंवा राज्यातील परिस्थितीवर जेव्हा तो बोलतो तेव्हा त्याच्या शब्दांचे फटके असे असतात की काही राजकीय लोकांकडे त्याची उत्तरही नसतात. तर मित्रांनो, छोटा पुढारी हा घरामध्ये येण्यासाठी कन्फर्म झालेला आहे. ही बातमी सोशल मीडियावरून समोर येते. असा हा छोटा पुढारी जर बिग बॉसच्या घरामध्ये आला तर नक्कीच राडा करणार. मित्रांनो, तुमचं काय मत आहे घनश्याम दरोडे उर्फ छोटा पुढारीविषयी? मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.